नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर चला आता लवकरच आपला होळीचा सण येत आहे. होळी म्हटलं की पुरणाची पोळी सगळ्यांना खूप खायला आवडते, फक्त बनवायला कंटाळा येतो. का? कारण खूप वेळ लागतो. तर खूप वेळ न लावता अगदी पाऊण तासात पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक आपण आज पाहणार आहोत. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसं बनवायचं, कसा वेळ मॅनेज करायचा सगळं सांगणार आहे. आणि खूप छान मऊ लुसलुशीत आपण पुरणपोळी बनवणार आहोत. कटाची आमटी, पिवळी बटाट्याची भाजी, कुरडई, कांद्याची भजी सगळं आपण आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपण आता बनवूया मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी आणि पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक. तर चला लवकर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एक वाटी चण्याची डाळ भिजत घालायची आहे 2-3 तास आधी. तितका वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये 15-20 मिनटं आधी भिजत घातली तरी चालेल, म्हणजे ती छान शिजते. तर चला आता आपण कुकरला डाळ लावून घेऊया. कुकरमध्ये डाळ घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपण डाळीच्या तिप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे डाळ चांगली शिजते. आणि याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तो व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून, सॉरी. 1 चमचा तेल घातल्याने काय होतं, डाळीचा प्रत्येक दाणा एक समान शिजतो. आणि आपण कुकरच्या 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 5 शिट्ट्यांमध्ये ही डाळ खूप छान शिजते. त्यांना चेक करून बघा तुम्ही. तर चला तिकडे डाळ शिजते तोपर्यंत आपण इकडे आता पीठ भिजवून घेऊया. तर मी 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. छान चाळून घ्यायची आहेत पीठं. चाळल्यामुळे पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत, चांगलं मोकळं होतं पीठ आणि मग छान मळल्या जातं. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालूया आणि पाव चमचा हळद घालूया. म्हणजे हळद रंगासाठी घालायची आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तर नका घालू. आता छान सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण पीठ मळून घेऊया. पिठामध्ये पाणी थोडं थोडं घाला, अंदाज घेत, एकदम घालू नका, नाहीतर पीठ आपलं पातळ होईल. थोडं थोडं पाणी घालून पीठ आता आपण मळून घेऊया, छान सगळं एकजीव करून घेऊया. आत्ता खूप जोर लावून पीठ मळण्याची गरज नाही, फक्त एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. 1 चमचा तेल लावून घ्यायचं आहे त्याला. मस्त असा गोळा झाला की त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. गोळा पिठाचा बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आपण भिजायला एक साईडला ठेवून देऊया. खूप छान पोळी होते असं केल्याने, करून बघा तुम्ही. चला आता आपण पुढचा स्वयंपाक करूया तिकडे पीठ भिजेपर्यंत. आता आपण डाळ भाताचा आणि बटाट्यांचा कुकर लावून घेऊया, म्हणजे ते तोपर्यंत शिट्ट्या होतील इकडे एक साईडला. त्याच्या आधी आपण चण्याच्या डाळीचा कुकर लावलेला आहे, त्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. आता आमटीसाठी कांदा खोबरा इकडे मी पातळ कापून घेतलेला आहे. आता आपण दोन्ही पण छान खरपूस भाजून घेऊया ब्राऊन रंगावरती. कांदा भाजताना थोडं त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे कांदा पॅनला चिपकत नाही. आणि दोन्ही भाजून झालं, छान खरपूस बघा भाजून झाले ब्राऊन कलरवरती. त्याच्यामध्ये मी आलं लसूणसुद्धा घेतलेलं आहे. हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मग मिक्सर लावून घ्यायचा, म्हणजे आपलं आमटीचं वाटण रेडी झालेलं आहे.
चला आता आपण पुरण बघूया. चला आता आपण डाळ बघूया पुरणाची. बघा डाळ छान शिजलेली आहे व्यवस्थित, दिसतच असेल तुम्हाला. मी तुम्हाला दाबून पण दाखवते. छान सॉफ्ट एकदम मऊ दाणा शिजलेला आहे आणि त्यात थोडं पाणीसुद्धा आहे, येळवणीसाठी काढलेलं आहे. बघा आता पाणी आपण गाळून घेऊया. पुरणाच्या चाळणीमध्ये डाळ घालायची आहे, म्हणजे पूर्ण पाणी निघून जातं आणि कोरडी होते डाळ आपली छान. मग गूळ घातल्याच्या नंतर आपलं पुरण पातळ जास्त होत नाही, म्हणून छान कोरडी डाळ अशी करून घ्यायची. सगळं पाणी गाळून घ्यायचं व्यवस्थित. चला आता आपण डाळीला चटका देऊन घेऊया. म्हणजे त्याच्यामध्ये ना आपल्याला एक वाटी गूळ घालायचं आहे. एक वाटी डाळ होती तर एक वाटी गूळ घालायचं आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकदम एकजीव झालं पाहिजे सगळं. असं चमच्याने छान हे करून घ्यायचं आणि छान हलवून हलवून शिजवून घ्यायचं. याला आता सोडायचं नाही मोकळं बिलकुल. मीडियम टू स्लो गॅसवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. असं बघा एकसारखा असा गोळा झाला पाहिजे आपल्या पुरणाचा, छान मऊ एकदम सॉफ्ट एकदम म्हणजे एकसंत झालं पाहिजे पूर्ण. आता मी तुम्हाला बघा दाखवते आपली जी पद्धत आहे पुरण कसं झालं आहे ते ओळखण्याची. हा आपला चमचा उभा राहतोय म्हणजे आपलं पुरण छान झालेलं आहे. आणि बघा हा दुसरं म्हणजे असं हा गोळा पूर्ण एकसारखा झाला पाहिजे म्हणजे आपलं पुरण छान झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर घालून घेते म्हणजे आपल्या पुरणाला छान वास येईल. आणि चण्याची डाळ थोडी पचायला जड असते म्हणून थोडंसं जायफळ घालायचं आहे. आता ताव मारून पुरणाची पोळी खाणार आहे तर थोडी झोप पण छान झालीच पाहिजे ना, हरकत नाही, थोडं जायफळ घातलं चालतं. तर चला आता आपण लगेच पुरण वाटून घ्यायचं आहे. गरम गरम डाळ असतानाच पुरण वाटून घ्यायचं आहे. पहिले हे पुरण वाटण्याची प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे. बघा चाळणीवरती असं टाकायचं आहे आणि फक्त चमच्याने प्रेस करायचं आहे, लगेचच पुरण छान होतं. पहिले पुरण करून घ्यायचं याच्यासाठी ही खूप मोठी प्रोसेस असते पुरणपोळी करतानाची, जी आपल्याला खूप कठीण वाटते. ते करून झालं ना आपलं अर्धं टेन्शन हलकं होतं आणि आपल्याला असं बरं वाटतं, चला अर्धा स्वयंपाक झाल्यास जमा होतो आपला. त्याच्यामुळे आधी पुरण करून घ्यायचं व्यवस्थित छान आणि मग नंतर दुसरा स्वयंपाक करायचा. असं छान मस्तपैकी असं फक्त प्रेस करायचं चमच्याने. तुम्ही मिक्सरला लावलात ना तरी पण चालेल, तरी पण होतं, पण साधी सोपी आपल्याकडे चाळण सगळ्यांच्याच घरी असते म्हणून म्हटलं चाळणीतलंच दाखवूया. बघा असं छान बारीक झालं पाहिजे पुरण. चला आता पुरण झालेलं आहे माझं, ते एक साईडला ठेवते. आता इकडे लगेच बटाटे सोलून घेते. बटाटे लवकर कुकरला याच्यासाठी लावले होते की ते स्वतःहून थंड झाले ना त्यातले पोषक तत्व कमी होत नाही. पाणी घालून आपण थंड केलं ना की ते चिवटसुद्धा होतात, म्हणून त्यांना स्वतःहून थंड होऊन द्यायचं आणि मग सोलायचे. आणि लगेच कापून पण घ्यायचे छान बारीक बारीक काप. आता तेलामध्ये इकडे मी मोहरी घातलेली आहे, जिरं घालायचं आहे, हिंग घालायचं आहे. फोडणी छान मस्त प्रॉपर तडतड झाली पाहिजे. कढीपत्ता घालायचा आहे आणि हे मी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती ती पण घालून घ्यायची आहे. ती पण छान फ्राय करून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये आपण कलरसाठी हळद घालायची आहे. पाव चमचा हळद घालून घ्यायची, ती पण थोडीशी फ्राय करायची आणि लगेच बटाटे घालून घ्यायचे आहेत.
थोडेसे बटाटे आहे ना चुरले ना तरी पण कसं होतं, म्हणजे सगळे कापायचे नाही, त्यातले 1-2 फोडी चुरून घालायच्या, म्हणजे छान चव येते बटाट्याच्या भाजीला. चला आता मस्तपैकी आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. चवीपुरतं याच्यामध्ये आता मीठ घालूया आणि एक वाफ काढून घेतली की झाली आपली बटाट्याची भाजी. आता ती मी एक साईडला ठेवून देते आणि लगेच आपण इकडे कटाची आमटी फोडणीला घालूया. चला आता छान भाजी झालेली आहे, हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली. चला आता आपण इकडे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी अख्खे गरम मसाले घातलेले आहेत, तुम्हाला जे आवडत असतील ते घाला. मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे आणि कढीपत्ता. तर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर तुमची इच्छा. मला जिरं मोहरी सगळ्यात आवडतं म्हणून मी घालते. आता मस्त ते तडतडलं की त्याच्यानंतर मग याच्यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ना, कांदा, खोबरं, लसूण, आलं, ते घालायचं आहे आणि ते पण छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित तेलात फ्राय केलं ना म्हणजे त्याचा खमंग वास येतो त्या मस्त आमटीला छान. आता आपला मसाला फ्राय करून झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही घालू शकता, माझ्या घरी जसं तिखट चालतं त्यानुसार मी घालते. हे मसालेसुद्धा चांगले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, अगदी मसाल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचे आहेत, म्हणजे आपल्या आमटीला कट चांगला येतो. असं छान फ्राय करून घ्यायचे मसाले सगळे. आता याच्यामध्ये आपण जे येळवणी काढलेलं होतं ना ते घालायचे, येळवणीचं पाणी जे काढलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. छान सगळं मिक्स करायचं आहे आणि ना आता गॅस फास्ट नाही करायचा, हां, मीडियम गॅसवरतीच याला उकळी येऊन द्यायची. गॅस फास्ट केला ना मग आपल्या आमटीला कट चांगला येत नाही. चला चवीपुरतं मीठ घालून घेते. आता मस्त बघा आपल्या आमटीला मस्तपैकी उकळी आलेली आहे. छान एक मस्त उकळी घ्यायची, जास्त काही शिजवायची गरज नाही, कारण चण्याची डाळीचं पाणी आहे ते छान शिजलेलं आहे. एक उकळी आली की लगेच कोथिंबीर घालून घ्यायचं. हे थंड झालं ना की तुम्हाला कट दिसणार वरती. चला आता लगेच कांद्याच्या भजीची तयारी करून घेते. इकडे कांदे छान पातळ कापून घेतलेले लांब आणि त्याच्यामध्ये आता मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि जिरे पावडर, धने पावडर, जे तुम्हाला मसाले आवडते ते घाला. ओवा असा हातावरती चोळून घालायचा आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कसं छान वास पण येतो आणि भजी पचायला पण छान जातात, ओवा घातल्यामुळे त्रास होत नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. हे सगळं मिक्स करून घेतलं ना, असं मिक्स करून आधी आपण साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे त्याला पाणी सुटतं जास्त, मग पाणी घालायचं नाही भजीमध्ये, असं मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आता आपण हे. चला आता पाण्यात जे आपण पीठ ठेवलं होतं ते काढून घेऊया. हे व्यवस्थित निथळून घ्यायचं पीठ, पाण्यासोबत घ्यायचं नाही म्हणजे पातळ होणार नाही. व्यवस्थित सगळं पाणी निथळलं की दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ बघूनच तुम्हाला कळत असेल की पीठ किती सॉफ्ट झालेलं आहे, एकदम लोण्यासारखं मऊ झालेलं आहे. चला आता आपण छान पीठ मळून घेऊया. मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं. पोळी आपल्याला मऊ पाहिजे तर थोडासा कष्ट पण घ्यावेच लागणार आहेत, त्याच आपली पोळी एकदम छान होणार आहे. तर छान पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा असं चांगली तार सुटेपर्यंत पीठ मळून घ्यायचं. त्याला एक तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे चमच्याभरच तेल घ्यायचं आणि लावून घ्यायचं. खूप तेल घालायची गरज नाही, खूप तेल घातल्यानेच पोळी छान होते असं काही नाही आहे. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा पिठाला. झालं आपलं पीठ रेडी आहे. आता ह्या पिठातून एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला जेवढी पुरणपोळी करायची असेल त्या हिशोबाने, मी तर म्हणेन सेम सेम घ्या, जास्त मोठा घेऊ नका, छोटाही घेऊ नका. जेवढं पुरणाचा गोळा आहे तेवढा पिठाचा गोळा घ्या. अशी पारी बनवायची आहे. वाटत असेल हाताला पीठ लागते तर सुकं पीठ त्याला लावायचं आहे, चिकटत असेल तर. आणि असा पुरणाचा गोळा आतमध्ये प्रेस करून करून भरून घ्यायचा आहे. पुरणाचे गोळे ना आधीच करून घ्यायचे, म्हणजे सारखे आपले हात खराब होत नाहीत आणि एकसारख्या पोळ्या होतात. असं व्यवस्थित मोदकासारखं हे करून दाबायचं आहे पीठ तिथेच असं व्यवस्थित. चला आता आपला उंडा रेडी आहे. आता हे पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि पिठी जी आता घेतो ना आपण ही सुकी, ती तांदळाची घ्यायची आहे. म्हणजे कसं व्यवस्थित आपली पोळी पटापट सरकते बरोबर, म्हणून तांदळाची पिठी घ्यायची. आणि असं हाताने आधी दाबून घ्यायचं, पुरी एवढा आकार करून घ्यायचा हातानेच असं, म्हणजे पुरण आहे ना कोपऱ्या कोपऱ्याला सरकतं आणि एक साईडला असं होत नाही, व्यवस्थित कडेला पुरण जातं. म्हणून अशी दाबून घ्यायची आधी पुरणपोळी आणि मग लाटायला घ्यायची, म्हणजे कडा वातड पण होत नाहीत आणि पुरण पूर्ण कडेपर्यंत पसरतं. आणि हलक्या हाताने अशी पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. उचलता येत नसेल तर असं पोळपाट सरकवत सरकवत आपण लाटून घ्यायची आहे. जमत असेल तर उचललात तरी चालेल, पण शक्यतो मी सांगेन पोळपाट असं गोल गोल सरकवूनच तुम्ही लाटून घ्या, म्हणजे कसं फुटत नाही. नाही तर मग आपण उचलण्याच्या नादामध्ये कुठेतरी नख लागलं, बोट लागलं तर मग पोळी फाटते. त्याच्यामुळे अशीच म्हणजे पोळपाट सरकवत सरकवत पोळी पूर्ण लाटून घ्यायची. मस्त आता पोळी मस्त गोल गरगरीत लाटून झालेली आहे. चला आता आपण भाजून पण घेऊया पोळी, दाखवते तुम्हाला मी भाजून. कॅमेरा जरा सरकवून घेते तिकडे. आता तव्यामध्ये पोळी टाकलेली आहे. तवा आपला चांगला गरम झालेला पाहिजे. मग आपण पोळी टाकली ना की मीडियम गॅसवरती तवा ठेवायचा, नंतर मग फास्ट करायचा आहे आपण. बघा तशी वरती बबल्स यायला लागले ना की नंतर आपण अशी थोडी थोडी पोळी वर यायला लागते की लगेच पलटी मारायची पोळी. पलटी केल्याच्या नंतर बघा लगेच फुगायला लागली पोळी आपली, कारण छान मऊ पुरण झालं ना की मग व्यवस्थित पोळी फुगते. दिसलं तुम्हाला लगेच पोळी फुगली. मस्त लगेच तूप लावून घ्यायचं छान. हा जो धूर येतोय तो तूप लावल्यामुळे येतोय, काही बाकी असं जास्त फास्ट गॅस केलेला नाही आहे. छान आता खरपूस भाजून घेऊया सगळ्या बाजूनी. कडा कधी कधी कच्च्या राहतात पोळी फुगल्यामुळे, त्याच्यामुळे अशा दाबून भाजून घ्यायच्यात आपल्याला. चला आता आपल्या पोळ्या झालेल्या आहेत. आता हे जे आपण मगाशी मसाले घालून कांद्यामध्ये ठेवलं होतं ना भजीचं पीठ, सॉरी भजीचं मिश्रण, त्याच्यामध्ये आता बेसनचं पीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं तांदळाची पिठी घालायची आहे, म्हणजे आपले भजी कुरकुरीत होतात छान. आणि मस्त सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात किंचित पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायची गरज नाही. बघा असंच नुसतं हलवलेलं आहे मी, अजून तरी पाणी घातलेलंच नाही आहे. आपण मीठ घालतो ना त्याच्यामुळे पाणी सुटलेलं असतं. पहिले तेलामध्ये आपण चांगल्या कुरडया तळून घेऊया. छान मस्त आपल्या कुरडया तळून घ्यायच्या, म्हणजे जे काय आपलं तळण असेल पापड कुरडई ते तळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग भजी तळायची. भजी मी शेवटी केलेत कारण गरम गरम भजी खायला मस्त वाटतात. तुम्हाला जर गरम गरम पोळी हवी असेल तर भजी तुम्ही आधी करून घ्या, पण भजी छान गरम गरम वाटतात म्हणून मी शेवटी भजी करायला घेतले. भजी ना अशी चमच्याने सोडायचे तेलामध्ये, म्हणजे आपले हात खराब होत नाही आणि त्याच्यामुळे म्हणजे किचन पण खराब होत नाही, झारा पण खराब होत नाही, सारखे हात धुवावे पण लागत नाही आणि पिठामध्ये मसाले असल्यामुळे हात जळ जातात ना तर तो त्राससुद्धा होत नाही. चला आता भजी झालेले आहेत, भजीसुद्धा काढून घेते. आता आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता आपण ताट लावूया. पहिल्यांदा भाताची मूठ मारून घेतलेली आहे मी. आता मस्त तळलेली कुरकुरीत कुरडई ठेवलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्या साईडला मी आता दूध ठेवत आहे. कोणाकोणाला दुधासोबत पोळी खायला आवडते म्हणून दूध ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपली कटाची आमटी बघा किती मस्त कट आलेला आहे. त्याच्यानंतर उकडलेली पिवळी बटाट्याची भाजी ठेवलेली आहे आणि आता त्याच्या बाजूला आपण मस्त आपल्या मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या ठेवत आहे आणि मधी भजी ठेवलेले आहेत. चला आता मी मस्तपैकी वरण केलेलं आहे ते घालून घेते. त्याला फोडणी घातलेली नाही कारण नैवेद्याचं ताट आहे त्याच्यामुळे. आणि आता मस्तपैकी तुपाची धार पुरणपोळीवरती आणि डाळ भातावरती सोडलेली आहे. चला आता आपलं जेवण रेडी आहे. छानपैकी ताव मारून आता आपण जेवू शकतो. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा पुरणपोळीचा हा स्वयंपाक कसा वाटला तो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thanks for watching.